तर नमस्कार श्री स्वामी समर्थ ताईंनो, इथं पहा आहोंचा डब्बा मी भरून घेतला आहे, म्हणजेच हा 6:30ला झालेला माझा डब्बा. त्यानंतर मला आज कुठं जायचं होतं, सगळं आवरून घेतलं आणि आज निघायचं होतं बाहेर. तर बाहेर कुठं जायचं होतं तर मैत्रिणीची एक बँक आहे पाडळशिंगी म्हणून, त्या बँकेमध्ये नवचंडीचा पाठ करायचा होता, दुर्गा सप्तशती. म्हणजे आम्ही 14 जणींनी बँकेमध्ये पाठ केले आणि त्याचा अनुभव मी तुम्हाला शेवटी सांगणच काय आला. तर तिथं आमचं आगमन झालं, त्यांची पूजा मांडणंच होती, तेवढ्यात त्यांनी आम्ही गेल्या गेल्या छान असं हळदी कुंकू लावून घेतलं आणि देवीचे गाणे म्हणले सगळ्यांनी, थोडा वेळ होता म्हणून. तर मग इथं आल्याच्या नंतर आता पाठाला बसायची तयारी चालूच होती. तर ताईंनो मी एवढे सगळं सोडून म्हणजे छोटे छोटे जे व्हिडिओ घेत असते आणि तुमच्याशी शेअर करत असते माझं डेली रुटीन. तर तुम्ही माझं हे डेली रुटीन पाहता, मात्र मला माझ्या व्हिडिओला लाईक करत नाहीत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. जर हे सगळं आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडलंच तर मला कमेंट करून सांगा की ताई तुमचे व्हिडिओ आवडतात म्हणून. तर चला इथं पहा आमची पाठाला सुरुवात झालीच होती आणि पाठ वाजता वाजता मात्र त्यांनी तिकडं स्वयंपाक पण चालू होता त्यांच्या घरी.
समाप्रभा करा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदुरूचे अचल भय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भोपसारा. ओवाळू आरती.
तर पहा त्यांनी लगेच स्वयंपाक बनवला होता, म्हणजे सगळ्यांनी पाठ केले तेवढ्यासाठी जेवण पुरणपोळीचं आणि ते सगळं छान स्वयंपाक झाला होता आणि तिथलं सगळं वातावरण खूप प्रसन्न वाटत होतं, कारण दुर्गा सप्तशती पाठ होणं काही एवढं सोपं नाही. म्हणजेच काल होता शुक्रवार आणि आता हळदी कुंकू असल्यामुळं आम्हाला थोडीशी गडबड होती वापस येण्याची. ज्यांनी आपल्याला मान दिला तो मान घ्यायला काहीच हरकत नाही. म्हणजे काय तर आपल्याला एखाद्याने हळदी कुंकवाला बोलवलं आहे आणि आपण नाही जायचं म्हटल्यावर किती कसं तरी वाटतंय. तर वेळेत वेळ काढून तिथून आल्याच्यानंतर खूप पित्त झालं होतं, डोकं दुखत होतं, मात्र तेवढं सगळं मागं टाकून आणि सगळं आवरून नंतर मी तयारी केली हळदी कुंकाला जायची.
घ्यावा जरा.
तुम्हाला नंतरच नक्की येईल.
बघा कुठं जा आमचं असंच आहे हात घालणं, हे घ्यायचं आणि ते घ्यायचं आणि ते घ्यायचं आणि ते घ्यायचं. बघा हे, बघा बघा कशा घ्यायला लागल्या त्या. पहा इकडं कशा चाफत त्या. कळा नाही यांना दुसऱ्याच्या गावात आलोत काही.
शेंगा घेतल्यात आम्ही गोकर्णात.
कशाला गो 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 करण्याच्या.
याचं झाड येते, ब्ल्यू कलरचे फुलं येते, इतके छान असतात ना ते फुलं.
तर ताईंनो मी बिझनेसच नाही तर मी माझ्या ह्या सगळ्या मैत्रिणीसुद्धा बिझनेसमध्ये छान कमवल्यात, कारण ह्या माझ्यासोबत सुखदुःखात असतात कायमस्वरूपी. माझा थोडाफार बिझनेसला हातभारसुद्धा त्यांचाच असतो. रील्स काढणं, पोस्ट करणं व माझे जे काही साडी वगैरे घालणं हे सगळ्या मला खूप सपोर्ट करतात. मी खूप नशिबान आहे की माझ्या जीवनामध्ये सगळे लोक खूप चांगले आहेत. आणि त्यानंतर आम्ही पाडळशिंगी इथे म्हणजे मैत्रिणीचंच माझ्या गाव आहे, त्या गावामध्ये छान असं एक लिंगेश्वरचं मंदिर आहे, त्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलोत.
आणि दर्शन घेताना पूर्ण जुन्या काळातलं मंदिर असल्यासारखं आतमध्ये खूप छान बांधकाम आहे आणि याला सिल्वर नाही, थोडक्यात पिवळा कलर दिलेला आहे, म्हणजेच आपल्या सोन्यासारखा किंवा पितळासारखा छान वाटत होता आतमध्ये मंदिर. आणि इथलं एक लिंगेश्वरचं मंदिर म्हणे बायका आतमध्ये जात नाहीत असं म्हणतात. तर असं साधे सिंपल तुम्हाला जर माझे ब्लॉग पाहिजेच असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा की ताई, आम्हाला तुमचे हे सगळे व्हिडिओ आवडतात म्हणून.
इकडे कोण कसं फोटो घेतय, कोण काय करतय, कोणी कोणाला हाणतय, कायच करावं बाय, दुसऱ्याचं कळलं.
आम्हाला घ्या मध्ये.